डॉक्टर आंबेडकरांचे विचार समजून घेणे काळाची गरज आहे, डॉक्टर दिवाकर यांचे प्रतिपादन. पांगिरे बी येथे शताब्दी महोत्सव कार्यक्रमाचा जागर. डॉक्टर आंबेडकर हे एका समुदायाचे नेते नसून त्यांनी आपल्या हयातीमध्ये सर्व घटकांच्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलेले असून भारतीय संविधानाच्या माध्यमातून सर्वांना समानतेने घेऊन जाणारी आदर्श न्यायप्रणाली देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले असल्याचे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर आर के दिवाकर यांनी व्यक्त केले. ते पांगिरे बी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रथम पदस्पर्श शताब्दी महोत्सव कमिटीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रमुख व्याख्याते म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते नारायण चव्हाण हे होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक सर्जेराव कांबळे यांनी केले. पुढे बोलताना दिवाकर म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुस्तकप्रेमी होते. पुस्तकासाठी स्वतंत्र बंगला बांधणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असून पुस्तक वाचल्याने एक वेगळी दृष्टी निर्माण होते, कारण ग्रंथ हेच गुरु असल्याचे सांगितले.
काही मराठा समाजाचे आणि ब्राह्मण समाजाचे लोक होते. हे आपल्याला मुद्दाम सांगतो. त्या महाडच्या चौदार दळामध्ये जागा द्यायला कोण तयार नव्हतं. त्या ठिकाणी ती जागा म्हणजे सभेला जागा देण्यासाठी फतेहसिंग नावाचा ठिकाणी एक मुस्लिम समा मुस्लिम समाजाची व्यक्ती होती, त्या व्यक्तीने ते दिलेलं आहे. म्हणजे हा जर या ठिकाणी उल्लेख बघितला किंवा काळाराम मंदिरचा जो या ठिकाणी प्रवेश होता तो प्रवेश ज्या या ठिकाणी झाला तो प्रवेश होत असताना देखील या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्ये आंबेडकरांच्या बरोबर अनेक जातीचे लोक त्यांच्याबरोबर होते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जाती द्वेष पसरवणारी व्यक्ती नव्हती, तर जाती जातीमध्ये एकता असायला पाहिजे असं मानणारे व्यक्ती होते आणि म्हणून ते सगळ्या जगाचा बाप म्हटलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगाचा का बाप का म्हणतात? एवढंच नव्हे, मी पुन्हा या ठिकाणी वेगळा उल्लेख करेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे पुतळे उभा केलेले आहेत, जगामध्ये कुणाचेही एवढे पुतळे नाहीत एवढे पुतळे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. आणि ते फक्त भारतातच नाही आहेत, अनेक देशामध्ये, अमेरिकेमध्ये वॉशिंग्टनमध्ये या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केलेला आहे, त्याला या ठिकाणी स्टॅच्यू ऑफ इक्वालिटी असं म्हटलेलं आहे त्यांनी. हे का म्हटलेलं आहे? कारण समता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेमध्ये देखील हे नमूद केलेलं आहे की समता, बंधुता, न्याय ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी सगळ्यांना समता आहेत. म्हणजे फक्त एकाच जातीला, फक्त काय होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या दलित समाजावर का लक्ष दिलं? कारण हा समाज गेली हजार वर्षे पिचत पडलेला होता. त्यांना हे कळतच नव्हतं की आपण कसं वागायला पाहिजे, त्यांना हे माहीतच नव्हतं की या ठिकाणी आपण चांगलं कसं वागायला पाहिजे, आपण या ठिकाणी आहे त्या अवस्थेमध्ये चांगला आहोत अशा प्रकारचा समज आपल्या समाजाला होता आणि म्हणून आपला समाज हा पीडित होता. हा पीडित समाज ज्याला या ठिकाणी कुठल्याही आर्थिकता किंवा इतर सामाजिक मान्यता नव्हती, त्या समाजाला मान्यता मिळाली पाहिजे, तो समाज या ठिकाणी सुधारला पाहिजे, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कार्य केलं आहे आणि म्हणून ते आपल्यासाठी देव आहेत. मी त्यांना देवताच म्हणतो. देवता म्हणजे मी मूर्तीपूजक म्हणत नाही. का देवता आहेत? कारण त्याने आपणाला सन्मानानं वागायला शिकवलेलं आहे, त्याने आपणाला उभा राहायला शिकवलं आहे. जसं मगाशी या ठिकाणी अजितने या ठिकाणी सांगितलं, येवाईंनी सांगितलं की आम्ही जे इथं उभा राहिलो आहेत ते उभा फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं प्रेरित होऊन उभा राहिला. त्यांनी जो आम्हाला सन्मान दिलेला आहे, त्यांनी जे आम्हाला ठिकाणी उभं केलं आहे, ते जर नसते, मी असा विचार करतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर आमच्या समाजाचं काय झालं असतं, हा थोडासा विचार करण्यासारखा भाग आहे. कारण ते जर नसते तर या ठिकाणी आपण किती किती वर्षे, किती हजारो वर्ष या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी काय खिचपत पडलो असतो का काय.
शताब्दी महोत्सव अध्यक्ष सुधाकर माने म्हणाले, निपाणी शहर हे आंबेडकर चळवळीचे केंद्रबिंदू समजले जाते. कारण सर्वात जास्त सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निपाणी शहरामध्ये झालेल्या असून आठ वेळा डॉक्टर आंबेडकरांच्या सभा निपाणी झाल्या असल्याचे सांगितले.
जेवढे ज्युनियर कॉलेज आहेत, जेवढे सिनियर कॉलेज आहेत, ह्या ठिकाणी आम्हाला बाबासाहेबांचे विचार आम्हाला पोचवायचे. ह्याच्यासाठी आमची कमिटी स्थापन झालेली आहे. आमचे नऊ वक्ते आहेत. त्या नऊ वक्त्यामध्ये लीड वक्ते असतील ते दिवाकर सर आहेत. आणि आम्ही तुमच्या गावामध्ये बाबासाहेबांचा विचार पोचवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत असतो. तर ही शताब्दी महोत्सव एक चांगल्या पद्धतीने व्हावा आणि बाबासाहेबांचा पदस्पर्श निपन्न झाला याचा आनंद वाटावा प्रत्येकाला, ह्याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस या कार्यक्रमाचा फक्त नियोजनाचा विचार करत असतो. कारण आज जर कुत्र्याला तरी मारायचं म्हटलं तरी सुद्धा मारणाऱ्याला भीती वाटायला लागलेली आहे. कारण त्याच्यावर कुठली केस बसेल आणि त्याला कधी जेलमध्ये घालतील हे त्याला सुद्धा माहिती नाही. कारण बाबासाहेबांनी संविधान लिहित असताना फक्त तुमच्या आमच्यासाठीच लिहिलं असं नाही, ह्या प्रत्येक भारतातला माणसांच्या बरोबर पशु पक्षी सुद्धा जगले पाहिजेत.
यावेळी प्राध्यापक अजित कांबळे, राष्ट्रीय पुरस्कार विजेते पांगिरे बी येथील प्राध्यापक कृष्णा कांबळे, संतोष मिस्त्री आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमात शताब्दी महोत्सव कमिटीचे पदाधिकारी आणि पांगिरे बी येथील आंबेडकरी समाज, युवक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाजीराव कांबळे यांनी केले तर आभार भिकाजी कांबळे यांनी मानले.